आमच्या दोघांच्या झाडावर पाच सहा पाखरं बसली होती आमच्या दोघांच्या झाडावर पाच सहा पाखरं बसली होती ती पाखर ते झाड हिरवगार आणि गजबजून गेलं होतं थांब आणि मग पुढं काय झालं पुढं अशी भानगड झाली की म्हातार पण आल्यावर अशी काय फजग पलत झाली आणि पंख फुटल्यावर सारी पाखर भरभर उडून गेली आमची लहाडाची सुनबाई काही सांगुतीची नवलाई नवऱ्याच्या कानात सांग तुमचं बापू पाहिजे नाही आणि जितक्या परी हे मरण आमचं आम्ही डोळ्यांनी पाहिलं र आणि लगीन झाल्यावर माईबाप सोडून पोरग राहिलं र जन्म देऊनी आम्ही पोराला, सुख दुःख कितीतरी जायल र आणि लगीन झाल्यावर माई सोडून पोरग यागळ राहिल र अशा वयात कुठं आम्ही जाव काही खाव आणि काही प्याव या पडक्या घरात आम्ही कस आम्ही व राहाव आणि जिथ्या परी हे मरण आमचं आम्ही डोळ्यांनी पाहिलं र लगीन झाल्यावर माय बाप सोडून पोरग यग का राहिल काही करायचं असून नसून आमच्या जीवाच नाही कोणी काही करायचं असून नसून आमच्या जीवाच नाही कोणी लई जपला मी पोहराला तर हाताच्या फोडावानी आणि तरुणपणाची आठवण येते पाणी डोळ्यातून वाहिल र आणि लगीन झाल्यावर माईबाप सोडून पोरग येल र म्हण पण आल्यावरती अशी काही किमया झाली आणि पंख फुटल्यावर सारी पाखर बरं बरं उडून गेली ही एक जगाची एक राची तुमच्या समोर मांडली आम्ही दोघंजण खूप आनंदी आणि मजेत आहोत आणि कसा आहोत आम्ही तुम्हाला उद्या शेअर करू जनतेसाठी कुणाशीही भेटणारा आपला सत्यमुख लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा मित्रांनो विसरू नका